चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपण खूप मोठे नेते आहात, विदर्भातून आहात, म्हणजे तुम्हाला ओबीसीचा ज्ञान असेल, ओबीसीच्या बाबतीमधला मंडल आयोगाची भूमिका देखील तुम्हाला त्या ठिकाणी ज्ञात असेल. दोन गोष्टी फार तुमच्या ज्ञान सांगतो. मंडल आयोग ज्यावेळी लागू झाला त्यावेळी देशामध्ये त्या मंडल आयोगाला विरोध करणाऱ्या कमंडल यात्रा काढण्यात आली होती. ती तुमच्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने काढली होती आणि त्याचं नेतृत्व लालकृष्ण अडवाणी आणि राज्यातल्या सगळ्या नेत्यांनी केलं होतं. कदाचित तुम्ही त्यावेळेला होता की मला माहित नाही, पण तुमचे नेते देवेंद्र फडणवीस त्यावेळेला लहान होते, हाफ पॅन्टमध्ये तेही होते. आणि दुसरी गोष्ट की जातीनिहाय जनगणना ही कधीच होऊ नये हा भारतीय जनता पार्टीचा, आरएसएसचा आणि भारतीय जनता पार्टीचा डाव होता, अजेंडा होता. मोहन भागवत यांनी स्पष्ट म्हटलं होतं की या देशामध्ये जातीनिहाय जनगणना होता कामा नये. आणि त्या जातीनिहाय जनगणनेला रोखण्यासाठी ज्यावेळेला तुमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये होते महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने आलेल्या निर्णयातून त्याच वेळेला सेन्सस जाहीर करा, सेन्ससची मागणी करा म्हणून त्या ठिकाणी सूचना केली होती. पण सुप्रीम कोर्टाच्या शेवटच्या मुदतीपर्यंत त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीचा डेटा आणि सेन्सस, जाती जो जनगणना होती ते देण्यासाठी नकार दिला आणि तो देऊ शकले नाही. याच्यामुळे ओबीसीच्या हक्काचं आरक्षण स्थगित झालं आणि ते न्यायालयात गेलं. जरा.